लातूरच्या नंबर एक realestate यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. आज आपण लातूरच्या ट्युशन एरियाच्या अगदी जवळ असलेला 2 BHK flat विक्रीसाठी घेऊन आलो आहेत. समोरची बिल्डिंग आपण पाहू शकता. या बिल्डिंगमध्येच आज आपण पाहायला आलेला flat आहे. अपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला असलेला आपण हा 40 फूट साईजचा रोड पाहू शकता. हा रोड मेन औसा रोडला जाऊन नंदी स्टॉप या ठिकाणी टच होतो. हा रोड नंदी स्टॉप पासून या बाजूला खाडगाव चौकामध्ये जातो. flat पासून लातूरचा ट्युशन एरिया 500 मीटर अंतरावर आणि या बाजूला खाडगाव चौक सुद्धा 500 मीटर अंतरावरच आहे. फ्लॅटच्या आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली वस्ती आहे. या अपार्टमेंटचं नाव हे ब्रह्मचैतन्य अपार्टमेंट आहे. या बाजूने आपली एंट्री या अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये होते. या ठिकाणी समोरच्या बाजूला मेन गेट बसवलं आहे. गेटच्या एकदम बाजूलाच पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेल आहे. अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये या ठिकाणी मोठ्या साईजचा पार्किंग एरिया दिला आहे, ज्या ठिकाणी आपण आपली वाहने पार्किंग करू शकतो. हे अपार्टमेंट साईधामच्या एकदम समोर आहे, तसंच सुशीला देवी कॉलेजच्या एकदम 50 मीटर अंतरावर आहे. गाडीच्या खालच्या बाजूला पाणी साठवण्यासाठी मोठ्या साईजचा पाण्याचा हौद आहे. अपार्टमेंटच्या 24 तास सुरक्षेसाठी या ठिकाणी CCTV कॅमेरे आणि वॉचमॅनची सुविधा उपलब्ध आहे. flat पासून छत्रपती शिवाजी विद्यालय फक्त 200 मीटर अंतरावर आहे आणि पोद्दार इंग्लिश स्कूल फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. अपार्टमेंटमध्ये वरच्या मजल्यावर जाण्यासाठी या बाजूने पायऱ्या आहेत. या ठिकाणी वॉचमॅनला राहण्यासाठी रूम आहे आणि याच्या एकदम बाजूलाच लिफ्ट आहे. ही लिफ्ट चालू कंडिशनमध्ये आहे. आज आपण जो flat पाहणार आहे तो flat चौथ्या मजल्यावर आहे, त्यामुळे आता आपण डायरेक्ट चौथ्या मजल्यावर जाणार आहेत. आता आपण चौथ्या मजल्यावर आलेले आहेत. या ठिकाणी आपण चौथा मजला पाहू शकतात. वर येताच या ठिकाणी पायऱ्यांच्या पाठीमागच्या बाजूला आपला flat आहे. या ठिकाणी आपण पायऱ्यांच्या पाठीमागच्या बाजूला जाऊ. आज आपण जो flat पाहणार आहे त्याची दिशा ही पश्चिम असून त्याची साईज ही 720 स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूला आज आपण पाहायला आलेला 402 नंबरचा flat पाहू शकतात. फ्लॅटच्या सुरक्षेसाठी सेफ्टी दरवाजा बसवला आहे. मेन दरवाजा सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. या ठिकाणी मोठ्या साईजचा हॉल आहे. हॉलला खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स, व्हेंटिलेशनसाठी मोठ्या साईजची खिडकी आहे. तसंच वरच्या बाजूला आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. टीव्हीसाठी आणि सोफा सेटसाठी सेपरेट जागा सुद्धा दिल्या आहेत. हॉलमध्ये पूर्णपणे व्हेंटिलेशन होण्यासाठी या बाजूला मोठ्या साईजची एक बाल्कनी आहे. या ठिकाणी आपण ही बाल्कनी पाहू शकतात. यामधून पूर्णपणे उजेड ही हॉलमध्ये येतो. हॉलला लागूनच या बाजूला मोठ्या साईजचं किचन आहे. किचनमध्ये दोन किचन ओटे बनवले आहेत. समोरच्या बाजूला टाईल्स आहे. वरच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी लेंटेन सुद्धा बनवलं आहे. फ्रीजसाठी या ठिकाणी पॉईंट आहे. तसंच या ठिकाणी वॉशिंग एरिया सुद्धा बनवला आहे. वॉशिंग एरियाच्या वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा आहे. हॉलला लागून या बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूमला दरवाजे, टाईल्स आणि वरच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा बसवली आहे. तसंच बाथरूममध्ये एक वॉश बेसिन सुद्धा बसवण्यात आला आहे. बाथरूमच्या एकदम समोरच्या बाजूला या फ्लॅटमधील पहिली बेडरूम आहे. या बेडरूमची सुद्धा साईज एकदम मोठी असून व्हेंटिलेशनसाठी मोठ्या साईजची स्लायडिंग खिडकी बसवण्यात आली आहे. सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला एक लेंटेन सुद्धा आहे.
या बेडरूमला लागून जी मोठ्यासाची खिडकी आहे, त्याच्या पाठीमागच्या बाजूला मोठ्यासाची बाल्कनी आहे. या ठिकाणी आपण बाल्कनी सुद्धा पाहू शकतात. हा flat ट्युशन एरिया आणि नंदी स्टॉप पासून फक्त 500 मीटर अंतरावर आहे. या बेडरूमच्या एकदम बाजूला दुसरी बेडरूम आहे. ही बेडरूम मास्टर बेडरूम आहे. बेडरूमची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. तसंच स्लायडिंगची विंडो आहे आणि पाठीमागच्या बाजूला बाल्कनी सुद्धा आहे. बेडरूमला अटॅच एक बाथरूम सुद्धा आहे आणि सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा आहे. या ठिकाणी बेडरूमला अटॅच असलेली आपण बाथरूम पाहू शकतात. बाथरूमची साईज एकदम मोठी आहे. तसंच वरच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी सुद्धा आहे. या बाजूला मोठ्यासाची बाल्कनी आहे. या फ्लॅटचा पूर्ण पत्ता म्हणजेच ब्रह्मचैतन्य अपार्टमेंट, नंदी स्टॉप पासून खारगाव चौकाकडे जाणाऱ्या खारगाव रोडला एकदम टच, latur या ठिकाणी प्रॉपर्टी आहे. या फ्लॅटला पूर्णपणे पाहता हा flat ट्युशन एरियाच्या एकदम जवळ असून सर्व सुविधांच्या सुद्धा एकदम जवळ आहे. त्यामुळे हा flat आपण लवकरात लवकर घ्या, संधी सोडू नका. या फ्लॅटच्या अधिक माहितीसाठी flat मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन, प्रॉपर्टीची किंमत या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.